नमस्कार शेतकरी मित्रांनो, shetkari dairy official channel Alibhai dairy फार्मवर आज एकंदर 13 गाई विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. बघू शकता, सगळ्या मोठमोठ्या मोठ्याल्या गाई आहेत. याला कोणाला गाय पाहिजे असेल तर आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आणि मित्रांनो, आपण जर सबस्क्राईब केलं तर प्रत्येक वेळेस आपल्याला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. त्यासाठी आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली तातडीची सेवा होईल. पाहू शकता, असे 13 गाई उपलब्ध आहेत. चला तर मित्रांनो, आपण प्रत्येकी एक एक गाय सोडून पाहू, किंमत विचारू, वेत विचारू, किंमत विचारू, दूध. मित्रांनो, जर गाभण गाय असेल तर सडाची आणि अंगाची आपण पूर्णपणे खात्री देतो. वेलेली गाय असेल तर दुधाची 2-3 टाइम पिळून तुम्ही स्वतः खात्री करून घ्यायची असते. चला तर आता आपण एक एक करून सोडून पाहू. पाहू शकता मित्रांनो, असे शांत स्वभावाची कालवड आहे. पूर्ण एक कलर कालवड आहे, खूप शांत आहे. मित्रांनो, बघू शकता हिच्या सडात अंतर कसं आहे. गाय खूप पाहिले असतील, खूप भेटले असतील. पूर्ण बॅझिल आहे.
मित्रांनो, खाली पण कालवडीचे, तर बघू शकता आपण, मोठ्या मापाची 13-14 लिटर दूध कॅपॅसिटीची गाय आहे. हिची किंमत आपण फक्त 95,000 रुपये ठेवलेली. 95,000 सांगतोय मित्रांनो, 91,000 रुपयाला ही कालवड आपल्याला द्यायची. खूप शांत स्वभावाची कालवड आहे. मित्रांनो, ही कालवड 2-3 वेळेस पिळून घ्यायची आणि नंतरच लोड करायची. कालच वेलेली कालवड आहे, खाली पण कालवड आहे. मित्रांनो, या आहे 2 नंबरची, बघू शकता. ही आत्ता वेलेली आहे मित्रांनो, अजून वासरू पण उठलेलं नाहीये. खाली पण कालवड आहे, पाहू शकता. एकदम शांत स्वभावाची अशी ही गाय आहे. मित्रांनो, ही अर्ध्या तासापूर्वीच वेलेली, पाहू शकता. एकदम शांत स्वभावाची गाय आहे. ही सड हिची किंमत आपण 85,000 रुपये ठेवलेली आहे. 13-14 लिटरची गाय, ही गॅरंटी राहील. मोठ्या मापाची गाय आहे. प्युअरमध्ये हा पाहू शकता, खांदा, माथा, गाय, सड, पारुंबे, तिचा मान सन्मान केला जाईल.
मित्रांनो, आपण चाल तिची.
पाहू शकता, खूप शांत स्वभावाची. वासरू इथे कालोडे आणि ही गाय एकदम शांत स्वभावाची अशी गाय आहे. आता वेलेली आहे अर्ध्या तासापूर्वी, मोठ्या मापाची. प्युअर काबरा गिरमध्ये भावनगर ब्रेडची आणि खाली पण कालवड आहे दुसऱ्या वेतालाची, पाहू शकता. एकदम मोठ्या मापाची सुपर कालवड आहे. याची किंमत आपण 85,000 रुपये ठेवलेली आहे.
मित्रांनो, किमतीत मान सन्मान केला जाईल. खाली पण कालवड आहे, प्युअर काबरी आहे. गाय पण कालवड काबरी, ओरिजिनल गिरमध्ये. कान, माथा, मित्रांनो, किमतीत मान सन्मान केला जाईल. मोठ्या मापाची कालवड आहे, प्युअर काबरामध्ये, खूप शांत स्वभावाची पण आहे. गिरलँडोमध्ये 10 लिटर दूध चालू आहे. खाली का खोंड आहे. खूप शांत स्वभावाची, बिगर भाल्याची पिळायला. पूर्ण बघू शकता, चारी सड एकदम काळे येत आहे, खूर काळे येत आहे. हिला कधी औषध पाणी लागत नाही, डॉक्टर बोलवायची गरज नाही कधीच. दुधाला अजून पण 4 लिटरला वाढेल. 9-10 दिवस झाले वेलेले. खूप शांत स्वभावाची. पाहू शकता सडक. धारा मारून पण पाहू आपण. मित्रांनो, कोणी पुढे धरलेलं नाही, काय नाही. हिची किंमत आपण फक्त 65,000 रुपये ठेवलेली आहे. मित्रांनो, किमतीमध्ये सर्व गायींच्या मान सन्मान केला जाईल.
मित्रांनो, या 5 नंबरची
टॉप क्वालिटीची बघू शकता, वशिंड माथा. मित्रांनो, हिला 15 ते 20 दिवस डिलिव्हरीला वेळ आहे अजून. मोठ्या मापाची 12-13 लिटरची गाय आहे. ज्याला कोणाला 20 दिवस टाईम असलेली गाय घ्यायची असेल, आपल्या गोठ्यात सेट होत असते, त्या कारणाने कच्च्या पण गाय आणावं लागतात. तर मित्रांनो, अशी गाय कोणाला पाहिजे असेल तर ही अवेलेबल आहे. तिची किंमत आपण 65,000 रुपये ठेवलेली आहे. खूप मोठ्या मापाची गाय. 12-13 लिटरची दूधची गाय आहे, दुधाची गाय आहे.
खूप शांतपणे. मित्रांनो, ही आहे 6 नंबरची गाय. मित्रांनो, मान बघू शकता, खूप मोठ्या मापाची, 3-3 इंचाचे शिंग आहेत तिचे, पाहू शकता. पाहू शकता सड. एकदम शांत स्वभावाची. पहिला रोज कालोड आहे, पण खूप मोठ्या मापाची कालोड आहे, गाईसारखी कालोड आहे, एकदम शांत स्वभावाची. हिला 10 ते 12 दिवस व्हायला टाइम आहे, पाहू शकता. कानाची क्वालिटी, 6 दातच कालोड आहे अजून. मित्रांनो, याची किंमत आपण 85,000 रुपये ठेवलेली आहे. खूप जाड पण आहे, उंच पण आहे, मोठ्या मापाची, शांत पण आहे. ही कालोड आपण फक्त 81,000 रुपयाला देणार आहे. मित्रांनो, ही आहे 7 नंबरची प्युअर भावनगर ब्लड लाईनची कालोड आहे, दुसऱ्या वेताला कालोड आहे. पाहू शकता तिची हाईट. मित्रांनो, हिची चाल पाहून घ्या. खूप शांत पण खूप आहे. तिचं वशीण, माथा, तिचं शांतपणा पाहून घ्या.
हिला एक 15 दिवस डिलिव्हरीला वेळ आहे. हिची किंमत आपण 91,000 रुपये. मित्रांनो, मान सन्मान केला जाईल. खूप प्युअर क्वालिटीची, प्युअर भावनगर ब्लड लाईनची, 14-15 लिटर पिळायची गाई आहे. खूप मोठ्या मापाची, लहान मुलांनी पिळायची अशी गाई. मित्रांनो, ही आहे 8 नंबरची मोठ्या मापाची गाय आहे. 12-13 लिटर दूध देईल मित्रांनो. पाहू शकता सड, चारही सड दाखवतो मला. एकदम शांत स्वभावाची गाय आहे.